नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आपल्याकडे जरी कोणी पदवीधर असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण I B P S मार्फत लिपिक पदाच्या एकूण सहा हजार एकशे अठ्ठावीस जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. तर यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता असणार आहे कोणत्याही शाखेतील पदवी, तसेच संगणक साक्षर साक्षरता, संगणक प्रणालीमध्ये ऑपरेटिंग व कार्यरत ज्ञान अनिवार्य आहे. म्हणजेच उमेदवारांनी संगणक कार्यभाषेत प्रमाणपत्र, डिप्लोमा, पदवी असणे आवश्यक आहे. हायस्कूल, कॉलेज संस्थांमधील एक विषयमधून संगणक म्हणजे माहिती तंत्रज्ञानाचा अभ्यास केलेला असावा. वयाची अट मित्रांनो एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष असावी. तसेच एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. मित्रांनो, नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारतात. अर्जशुल्क असणार आहे जनरल ओ बी सीसाठी आठशे पन्नास रुपये व S C S T P W D ex सर्व्हिसमॅनसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये. तसेच मित्रांनो महत्त्वाच्या तारखा असणार आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस. पेट असणार आहे बारा ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान. पूर्वपरीक्षा असणार आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आणि मुख्य परीक्षा असणार आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान. मित्रांनो, महत्त्वाच्या लिंक्स व या पी डी एफची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. संपूर्ण जाहिरात पूर्ण खूप मोठी आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती संपूर्ण डाउनलोड करून वाचूनच अर्ज करावा. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळं आत्ताच आपल्या मित्रांना, जे पदवीधर मित्र आहेत त्यांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.